सर्वांना नमस्कार. Krishna'stalksमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत मूलभूत हक्क. मूलभूत हक्कामध्ये आपण आपला जो दुसरा हक्क आहे तो आहे स्वातंत्र्याचा हक्क. आणि स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये आपण कलम 19 याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. या भागामध्ये आपण कलम 20 काय आहे, ते काय सांगतं हे आपण समजून घेणार आहोत. कलम 20 काय सांगतं, त्याच्यामधला पहिला भाग सांगतो. जेव्हा गुन्हा केला तो गुन्हा नव्हता, म्हणजे एखादा गुन्हा, एखादी कृती मी जर अगोदर केलेली असेल आणि ती त्यावेळी गुन्हा नव्हती, पण आता ती गुन्हा झालेली आहे, म्हणून त्यावेळेस केलेली कृती ही गुन्हा ठरत नाही. हा मुद्दा आहे याच्यामध्ये. उदाहरणार्थ 2020मध्ये जर मोबाईलमध्ये एखादी गोष्ट बघण्याला जर काही बंधन नव्हतं किंवा ती शिक्षा नव्हती आणि आता 2025मध्ये तीच कृती करण्यासाठी जर एखादी शिक्षा जर ठेवलेली असेल, त्याची तरतूद जर केलेली असेल, तर 2020मध्ये ते बघितलेली कृती हे माझा गुन्हा ठरत नाही. दुसरं एक उदाहरण समजून घेऊया. समजा गेल्या वर्षी पान खाणं हा गुन्हा नव्हता, उदाहरणासाठी सांगतोय, त्यावेळेस मी पान खात होतो, पण आता 2025मध्ये पान खाणं हा जर शासनानं गुन्हा आहे असं जर तरतूद केलेली असेल तर मी त्यावेळेस जर पान खाल्लेला असेल तर तो गुन्हा ठरत नाही, हे कलम 20 सांगतं. हा झाला याचा पहिला भाग. दुसरा भाग सांगतं की एक गुन्ह्यासाठी एकच शिक्षा असेल. म्हणजे मी जर चोरी केली आणि चोरी केल्यानंतर मी त्याची शिक्षा भोगली आणि शिक्षा भोगून आल्यानंतर परत मला पोलीस अटक करू शकत नाहीत की तू तोच आहेस आणि परत एकदा जेलमध्ये जावं लागेल, तर असं होत नाही. एक गुन्हा आहे, एकच शिक्षा त्यासाठी होईल, दोनदा शिक्षा त्यासाठी होणार नाही. हे देखील या कलम 20मध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढचा अजून एक त्याच्यामध्ये भाग सांगितलेला आहे की स्वतःविरुद्ध साक्ष देण्यास फोर्स करता येणार नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीला गुन्हा सिद्ध केला आहे, हा गुन्हा केला आहे ह्याच्यासाठी एखाद्या व्यक्तीला फोर्स करता येणार नाही किंवा पोलीस त्याच्यासाठी मारहाण करू शकत नाहीत, बळजबरीने त्याच्याकडून गुन्हा एखादा लिहून घेऊ शकत नाहीत. जरी पोलिसांच्या दाबामुळे जर कोणी जरी तो लिहून दिला आणि कोर्टासमोर जर त्यांना सांगितलं की पोलिसांनी माझ्याकडून हे बळजबरीनं माझ्याकडून लिहून घेतलेला आहे, गुन्हा मी केलेला नाही, पोलिसांनी मला बळजबरी केली, मला मारहाण केली, त्यामुळे मी हा गुन्हा कबूल केलेला आहे, परंतु तो गुन्हा मी केलेला नाही असं जर म्हटलं तर तो गुन्हा सिद्ध होत नाही. म्हणजे आपल्याला आपल्या विरुद्ध कुणालाही बळजबरीनं गुन्हा सिद्ध करण्यासाठी फोर्स करता येणार नाही, हे देखील हे कलम 20 आपल्याला सांगतं.
मित्रांनो, आणखी तुम्ही पाहिलं असेल की ज्यावेळेस एखाद्या आरोपीला अटक होते त्यावेळेस त्याला तोंडावरती एक काळा कपडा बांधलेला असतो. त्याचं कारण काय की असं सांगण्यात येतं की कोणताही गुन्हा त्याचा सिद्ध झाल्याशिवाय तो गुन्हेगार ठरत नाही, लक्षात घ्या. आणि मग गुन्हेगार ठरत नाही तर म्हणून त्याची ओळख लपवली जाते आणि जोपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध होत नाही त्याची ओळख ही गुप्त ठेवलेली असते, म्हणून त्याच्या चेहऱ्यावरती तो काळा कपडा त्याच्यावरती लावलेला असतो. गुन्हा त्याचा सिद्ध झाला तरी तो जेलमध्ये गेल्यानंतर त्याला वेगळी मारहाण जेलरकडून करता येत नाही, कारण जेल हे त्या कोर्टाच्या अखत्यारीत असतं, कोर्टाच्या नियंत्रणाखाली असतं, जेलरच्या नियंत्रणाखाली नसतं. जेलर फक्त तिथं देखरेख करण्यासाठी असतो, त्याच्यामुळे तो मारहाण करू शकत नाही. त्याला कुठलाही अधिकार नाही लवकर सोडायचा किंवा त्याला कुठलाही अधिकार नाही की कधी मध्ये ठेवायचा. जे कोर्ट सांगेल त्याचं फक्त त्याला फॉलो करण्याचा अधिकार त्या जेलरचा असतो. म्हणून कुठलीही मारहाण जेलमध्ये त्याला गुन्ह्यासाठी किंवा वेगळ्या गोष्टीसाठी त्याला करता येत नाही. ही पण बाब आपण समजून घेतली पाहिजे, कारण तो सुद्धा एक त्या गुन्हेगाराच्या स्वातंत्र्याचा तो त्याचा हक्क आहे, त्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं तो देखील ह्या स्वातंत्र्याच्या अधिकारा किंवा हक्काखाली याला घेण्यात आलेला आहे. अशा बऱ्याच बाबी आहेत की त्या गुन्हेगाराला त्याचं संरक्षण करता आलं पाहिजे, त्याच्या जीविताला कुठला धोका नाही झाला पाहिजे. या सगळ्या बाबी आपल्याला कलम 20 हे सांगतं. आणि कलम 20 हे यासाठीच आहे की फौजदारी गुन्ह्यामध्ये जर कोणी अटक होत असेल, त्याच्यामध्ये जर कोणी सापडत असेल तर अशा वेळेस त्याला ह्या गोष्टी लागू होतात, जेणेकरून त्याचं वैयक्तिक स्वातंत्र्यावरती गदा येणार नाही, त्याच्या जीविताला धोका होणार नाही. त्याच्यामुळे या बाबी कलम 20 मध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद. मित्रांनो, आता आपण पुढचं कलम, कलम 21 आपण पाहणार आहोत, जे स्वातंत्र्याचा हक्क याच्यामधलं पुढचं कलम आहे कलम 21. कलम 21 काय म्हणतं? जीवन जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आपल्याला हे कलम 21 देतं. आता जगण्यासाठी काय म्हणलेलं आहे त्यानं? कायद्यानं ठरवलेली प्रक्रिया वगळता कोणत्याही व्यक्तीला जीवन जगण्याचा किंवा वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे जी काही न्यायालयीन प्रक्रिया जर राबवायची असेल कोणावर तर ती प्रक्रिया वगळता आपल्याला आपलं आपलं जीवन जगण्याचा अधिकार आणि काय म्हणतो त्याला वैयक्तिक स्वातंत्र्य आपल्याला राखण्याचा अधिकार देखील आपल्याला काय करतं हे संविधान आपल्याला कलम 21 नुसार दिलं जातं.
आता जगणं म्हणजे जीवन तर कुणी जगतं, कुठलाही प्राणी जगतो, परंतु जीवन आपलं जगत असताना मानवी जीवन हे एकदम उच्च दर्जाचं, चांगल्या दर्जाचं आपल्याला जगता आला पाहिजे. म्हणून पुढे पुढे काही सुधारणा झाल्या आणि मग त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं बऱ्याच बाबी सुचवलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार आणखी जगण्यासाठी काय काय बाबी लागतात तर त्या बाबी देखील त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ गोपनीयतेचा आपल्याला अधिकार आहे, म्हणजे माझी प्रायव्हसी ठेवण्याचा, माझी गोपनीयता ठेवण्याचा हा प्रत्येकाचा ज्याचा त्याचा अधिकार असल्यामुळे त्या अधिकारावरती कुणीही बंधन आणू शकत नाही, कुणी कुणाची प्रायव्हसी डिस्टर्ब करू शकत नाही, कुणाची गोपनीयता भंग पाहू शकत नाही, अशा पद्धतीने याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर दर्जेदार जीवन जगण्यासाठी आपल्याला शिक्षणाची देखील गरज असते, म्हणून याच्यामध्ये कलम 21 अ आपल्याला शिक्षणाचा अधिकार देतं आणि शिक्षण मिळाल्यानंतर माणूस त्याचं जीवन हे दर्जेदार होतं, त्याच्यामुळं शिक्षणाचा अधिकार देखील ह्या कलम 21नुसार सांगण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढे सांगितलेलं आहे की आपल्याला फक्त जीवन जगत असताना स्वच्छ आणि सुरक्षित अशा ठिकाणी आपलं जीवन व्यतीत झालं पाहिजे असं यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे काय, प्रदूषणाच्या ठिकाणी आपल्या जीवितावरती, आपल्या जीविताला धोका होऊ शकतो, म्हणून अशा प्रदूषणमुक्त वातावरणामध्ये जगण्याचा आपल्याला अधिकार आहे, स्वच्छ वातावरणामध्ये जगण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, म्हणून हे देखील याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आरोग्य देखील आपलं चांगलं राहावं याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपला जीवन जगण्याचा तो एक भाग आहे. त्याच्यानंतर आपलं कोर्टामध्ये जे काय सगळ्या प्रक्रिया आहेत त्या वेगवान व्हाव्यात हे देखील या ठिकाणी शिफारस करण्यात आलेली आहे, जेणेकरून आपल्या स्वातंत्र्याला किंवा आपल्या व्यक्तिगत स्वातंत्र्याला याच्यापासून धक्का पोचणार नाही. म्हणून कलम 21 आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार देतं आणि आपलं वैयक्तिक स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचा आपल्याला हा अधिकार आपल्याला हे कलम 21 देतं. म्हणून कलम 21 हा सगळ्या कलमांचा आपण आत्मा आहे असं म्हणतो. आपणच जिवंत राहिलो नाही किंवा आपलीच प्रायव्हसी व्यवस्थित राहिली नाही तर बाकीच्या कलमांना कुठलाही अर्थ राहत नाही. म्हणून हे कलम सर्व कलमांचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. संविधानानं आपलं माणूसपण जपण्यासाठी आपल्याला ही एक बाब आपल्याला चांगली दिलेली आहे, म्हणून आपल्यासारखं संविधान तसं मिळणं दुर्मिळच आहे. धन्यवाद. जय संविधान.